कळवण तालुक्यातील बहुतांश पश्चिम भागात यंदा जूनच्या महिन्यात चांगल्या आठवड्यामध्ये समाधानकारक पावसाने हजेरी लावली. महाराष्ट्रात मान्सून पाऊस वेळेवर अगोदर दाखल झाला आहे. जून महिन्यात सोयाबीन आणि मक्याच्या पेरणीला वेग आला आहे. वेळेवर पावसाला सुरुवात झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीची कामे सुरू केली आहेत. पावसाला सुरुवात झाल्यामुळे जून महिन्यात चांगला पाऊस झाल्यामुळे शेतकऱ्यांनी पेरणीला सुरुवात केली आहे. जिल्ह्यात खरीप हंगामात सोयाबीन, मका, बाजरी, मूग, उडीद आणि भुईमूग यासारखी पिके घेतली जातात. यंदाच्या खरीप हंगामात सोयाबीन आणि मका या पिकांची पेरणी मोठ्या प्रमाणात होत आहे. बियाणांची निवड. शेतकरी खाजगी कंपन्यांच्या बियाणांना अधिक पसंती देत आहेत. मका पिकाला जास्त मागणी. काही शेतकरी सोयाबीन, मका पिकाला जास्त पसंती देत आहेत, कारण मक्यापासून चांगले उत्पन्न मिळत आहे. पेरणीची तयारी. शेतकऱ्यांनी पेरणीपूर्व मशागतीची कामे पूर्ण केली आहेत आणि पेरणीसाठी सज्ज झाले आहेत. जून महिन्यात सोयाबीन आणि मका पिकांची पेरणी समाधानकारक झाली आहे. जिल्ह्यात खरीप हंगामात मका आणि सोयाबीन या पिकांची लागवड मोठ्या प्रमाणात केली जाते. यंदाच्या वर्षी देखील शेतकऱ्यांनी या दोन पिकांवर लक्ष केंद्रित केले आहे. सोयाबीन आणि मका पेरणीची स्थिती. मक्याची पेरणी देखील समाधानकारक होत आहे. जिल्ह्यात मक्याचे क्षेत्र मोठे आहे. मका आणि सोयाबीनची पेरणी वेळेवर आणि समाधानकारक झाली आहे. पेरणीसाठी अनुकूल वातावरण. नाशिक जिल्ह्यात जून महिन्यात पावसाला सुरुवात झाली असून त्यामुळे पेरणीसाठी अनुकूल वातावरण तयार झाले आहे. शेतकरी आता पेरणीनंतर पिकांची चांगली वाढ होण्यासाठी खतांची व्यवस्था करत आहेत. एकूणच नाशिक जिल्ह्यात खरीप हंगामात सोयाबीन आणि मका पिकांची पेरणी समाधानकारक झाली असून शेतकरी चांगले उत्पादन घेण्याच्या प्रतीक्षेत आहेत. वृत्तसंकलन राजेंद्र राठोड, प्रतिनिधी, कळवण.